कसं आहे ना मंडळी, नव्याण्णव पर्सेंट लोकांनी काय केलेलं आहे, बऱ्याच लोकांनी व्यवसाय स्टार्ट केलेला आहे, पण व्यवसाय स्टार्ट करण्यामागे आपल्याला खूप काही मेहनत घ्यावे लागते का? बिलकुल नाही. जास्त मेहनत करायची काहीच गरज नाहीये. दुसरी गोष्ट अशी आहे की बऱ्याच लोकांनी व्यवसाय स्टार्ट केलेला आहे, पण पर्टिक्युलरली त्यांनी एकच प्रॉडक्ट ठेवलेले आहे, ते म्हणजे की साडी. बघा, साडी व्यतिरिक्त थोडं आपण लांब जर गेलो, थोडं त्याच्यापासून लांब गेलो साडीपासून, तर आपण दुसरेही कलेक्शन त्याच्याकडे वळवलो तर नक्कीच जे येणारा कस्टमर आहे आणि तुमच्याकडे तुम्ही जे कस्टमरला दाखवणार त्याच्यासोबत सोबत तुम्ही स्वतःही खुश होणार आणि तुम्हालाही वाटतं ना की काहीतरी नवीन कलेक्शन आपण ऍड करून आपला व्यवसाय थोडा मोठा करावा. तर नेमकं असं कुठलं कलेक्शन आहे जो आपल्या व्यवसायाला मदत करेल? जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर नक्कीच लक्षात येणार आहे. मंडळी, आपला एक विषय असा आहे की आपण किड्स वेअरचाच कलेक्शन का ठेवायचं, कारण की का ठेवायचा हा मोठा प्रश्न असतो. आता मी तुम्हाला हायलाइट मध्ये सांगितलं की साड्यांपासून थोडं तुम्ही लांब गेले, म्हणजे असं नाही म्हणत की तुम्ही साड्यांचा व्यवसाय नका करू, तुम्ही किड्स वेअरचा सुद्धा व्यवसाय स्टार्ट करू शकता. याच्यामध्ये जे डिझाईन्स असतात, जे पॅटर्न्स असतात आणि लहान मुलांना म्हणजे आपल्याला कसं शी सू असं काही घेतलं केलं की लगेच त्यांना कपडे चेंज करावे लागतात. त्याच्यामुळे जी कपड्यांची जी आपल्या व्हॅल्यू असते लहान मुलांची ती खूपच जास्त असते. तुम्ही या साईडला बघू शकता, इथे हँगिंग केलेले आहे वेगवेगळ्या डिझाईन सोबत. मी तुम्हाला रॅन्डमली एक एक कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करते, कारण की जर तुम्हाला पार्टी वेअर पण कलेक्शन हवं असेल तर तुम्ही पार्टी वेअर सुद्धा असे कलेक्शन आपल्या दुकानात ऍड करू शकता. कारण काय माहिती का, सीझन वाईज विकलं जातं का असं बिलकुल नाहीये. सीझन वाईज कपडे विकले नाही जात, यांना तीनशे पासष्ट दिवस सीझन ही सीझन असतो. आणि या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला सर्वात मोठा प्रश्न असा असतो की किड्स वेअरच्या कलेक्शन मध्ये काय काय व्हरायटीज असू शकते. किड्स वेअर मध्ये तुम्ही डेली वेअरच्या हिशोबाने ठेवू शकता, कोणाला देणे घेण्याच्या हिशोबाने, म्हणजे की गिफ्ट पर्पज असताना कोणाला गिफ्ट करायचं असेल त्या हिशोबाने सुद्धा तुम्हाला पॅकेजिंग इथे या ठिकाणी सुंदर मिळत असते. जसं तुम्ही एक कलेक्शन बघत आहात, खूप सुंदर आहे. आणि सर्वात मेन म्हणजे साईज, साईज खूप महत्वाची असते लहान मुलींमध्ये किंवा मुलांमध्ये. या पद्धतीने तुम्हाला आता ही साईज तुम्हाला सांगायला गेलं तर ही सोळा नंबर साईज आहे, म्हणजे की एक वर्षाच्या किंवा सहा महिन्याच्या मुलीला ही साईज तुम्हाला येऊ शकते. आणि प्रॉपरली बऱ्याच लोकांनी जर किड्सचं कलेक्शन ठेवून स्टार्ट केलं ना तर त्यांना समजत नाही. आणि मेन आपला पॉईंट असा आहे की किड्सच का कलेक्शन ठेवायचं. किड्सचं कलेक्शन असं आहे की ते त्याच्यामध्ये डिझाईन्स येत असतात आणि पॅटर्न्स येत असतात आणि डिझाईन वाईज आणि पॅटर्न वाईज आपण प्राइस सुद्धा लावू शकतो. आणि जर तुम्ही साडींचा व्यवसाय करत असाल ना तर थोडंफार तुम्ही किड्सचं कलेक्शन ठेवून आपला व्यवसाय अजून मोठा करू शकतात. अजून तुम्हाला एक कलेक्शन दाखवते, ते म्हणजे की खूपच सुंदर आहे. जसं तुम्ही बघू शकता याच्यावर तुम्हाला नेटचं जे आहे ना स्कर्ट पॅटर्न आणि वरून श्रग मिळणार आहे. सेम म्हणजे की जर तुम्ही बाहेर जर घ्यायला गेले तर तुम्हाला जवळजवळ हजार रुपयापर्यंत हे पॅटर्न मिळेल. मी तुम्हाला सांगते, जर तुम्हाला विश्वास नसेल होत तुम्ही याचा स्क्रीनशॉट घ्या, बाहेर प्राइस विचारा आणि मला नक्की कमेंट करा. अजून तुम्हाला कलेक्शन मी दाखवण्याचा प्रयत्न करते.
हे फक्त म्हणजे दहा बारा काहीतरी सॅम्पल्स आहे, पण पूर्ण काउंटर भरगच्च तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. जसं तुम्ही हे कलेक्शन बघू शकता, खूप सुंदर आहे. लाईट आणि डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये आहे. स्लीव्ह तुम्ही बघा, म्हणजे की मोठ्यांचे सुद्धा कपडे असे नाही राहत, इतके क्यूट आणि सुंदर जेवढे लहान मुलांचे असतात. या ठिकाणी जर तुम्हाला डेली वेअरच्या हिशोबाने हवं असेल, बघा बऱ्याच लोकांना कसं असतं पार्टी वेअर कलेक्शन त्यांच्या एरियामध्ये सेल नाही होत, मग त्यांना एकदम सिम्पल आणि सोबर डेली वेअरच्या हिशोबाने हवं असतं, तर तुम्ही स्पेशल डिमांड सुद्धा करू शकता. इथे आल्यानंतर म्हणायचं की आम्हाला डेली वेअरच्या हिशोबाने कलेक्शन हवंय, तर तुम्ही तसे सुद्धा कलेक्शन घेऊ शकता. बघू शकता खूप सुंदर. याला पॅटर्न्स काय म्हणतात, या पॅटर्नचं नाव काय आहे मला नक्की कमेंट करा, मी नक्कीच तुम्हाला रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेल. जसं तुम्ही हे बघू शकता, अगदी सुंदरसं स्लीव्ह पॅटर्न आहे, अगदी छान व्यवस्थित एकदम तुम्हाला फिनिशिंग सोबत तुम्हाला याच्यासोबत नॉट दिले गेले आहे, प्रिंट दिली गेलेली आहे. असे सुंदर आणि छान कलेक्शन घ्यायची आणि डबल मार्जिन मिळवायची. जर तुम्हाला यायचं असेल अजमेरा फॅशनला, सुरत स्टेशन पासून फक्त एक किलोमीटर आहे सरळ तुम्हाला याचे सुराणा वन झिरो वन ग्राउंड फ्लोअरला Ajmera Fashion मिळणार आहे. आणि सर्वात मेन म्हणजे तुमच्यासाठी सुविधा आहे काय, जर तुम्ही स्टेशनला आले तर असे सुंदर कलेक्शन तुम्हाला स्टेशनला नाही मिळणार, तुम्हाला डायरेक्ट पिक अँड ड्रॉपची सुविधा मिळत असते. तर तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला हे सर्व कलेक्शन मिळत असतात. पण अट एवढीच आहे की तुम्हाला बल्क वाईज घ्यायचे, कारण आपल्याला करायचा आहे व्यवसाय. ज्या लोकांना व्यवसाय करायचा आहे घरून असो किंवा दुकानातून असो, नक्कीच तुमच्यासाठी Ajmera Fashion हे प्लॅटफॉर्म खूप बेस्ट आहे. अजून एक कलेक्शन बघूया, red and black colour combination मध्ये, म्हणजे की मला मी दाखवता दाखवता थकून जाईल पण कलेक्शन इथे संपणार नाहीये. या ठिकाणी तुम्ही पीडीएफ थ्रू सुद्धा सर्वे कलेक्शन मागू शकता. या ठिकाणी नक्कीच एकदा व्हिजिट करा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये आणि प्रत्येक रील प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगत असते, नक्कीच एकदा अजमेरा फॅशनला व्हिजिट करा, सर्वे कलेक्शन बघा, नक्कीच तुम्हाला सर्व कलेक्शन आवडतील आणि तुम्ही आपला व्यवसाय स्टार्ट करणार. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिना अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.